श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर मंडळी, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन हा अगदी दोन तीन दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे. आता सगळ्या जे स्वामी भक्तांनी आहेत ना त्या सेवा सुरू केलेल्या आहेत ऑलरेडी, पण असेही काही आपले स्वामी भक्त आहेत की ज्यांना रोज सकाळी लवकर ऑफिसला जा, संध्याकाळी उशीर आहे आणि त्यामुळे कुठलीच सेवा करायला जमणार नाही. तर अशांसाठी स्वामींची अगदी सगळ्या सेवांमध्ये श्रेष्ठ असणारी सेवा तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी या दहा ते पंधरा मिनिटाच्या सेवेमुळे कधीही करायची आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, त्याला बंधन कुठलंच नाही. ना तुम्हाला पारायण करायचं आहे ना तुम्हाला दुसऱ्या कुठल्या गोष्टी करायच्या आहेत. सोपी सेवा आहे, वेळ मिळेल तसं तुम्हाला कधीही करता येईल अशी सेवा आहे. या सेवेमुळे, या सेवेचा प्रभाव इतका आहे ना, या सेवेमुळे चोवीस तासांमध्ये तुमची इच्छा पूर्ण होण्याचे चान्सेस असतात. आता याचे अनुभव बरेचसे स्वामी भक्त घेतात. आता प्रत्येकाची तितकी म्हणजे श्रद्धा असतेच स्वामींवरती असं नाही. काही असेही स्वामी भक्त आहेत की ज्यांची स्वामींवरती खूप जास्त श्रद्धा नाही आहे, पण परंतु अडचणीत असल्यामुळे ते स्वामी सेवा करतात असेही आहेत. आणि मग नंतर काय होतं अशा वेळी अशा भक्तांच्या बाबतीत जर मनापासून ते सेवा करत असतील, पण कसं की जास्त श्रद्धा नाही, फक्त मनापासून जर सेवा करत असतील ना तर नक्कीच त्यांना कुठला ना कुठला अनुभव येतो आणि त्यानंतर आपली जी स्वामींवरची श्रद्धा आहे ना ती वाढत जाते. आता सगळ्यांचीच आपली तर जितकी माझी श्रद्धा स्वामींवरती आहे, म्हणजे माझा माझ्या आयुष्यातला प्रत्येक निर्णय, प्रत्येक गोष्ट ही स्वामींना सांगितल्याशिवाय, स्वामींनी काही ना काही संकेत दिल्याशिवाय मी पुढे सरकत नाही त्या गोष्टीसाठी. इतका माझा स्वामींवरती विश्वास आहे. आणि अगदी एकटी आज एवढी मी इतक्या संकटातून गेल्यानंतर इतकी खंबीर झाली आहे की अगदी फक्त स्वामी माझ्या सोबतीला असेल, कोणीही नसेल तरीसुद्धा मी माझं आयुष्य खूप छान जगू शकते. इतक्या लेवलचा कॉन्फिडन्स आपल्यामध्ये येतो, माझ्यामध्ये तो आलेला आहे. म्हणजे कुठल्याच गोष्टीची भीती उरत नाही की सतत आपल्याला एक असतं ना की आपण एक स्त्री आहोत तर आपल्याला कुठल्या ना कुठल्या आधाराची गरज आहे. तर असं आपल्याला होत असतं की नाही, आपल्याला कुणीतरी हवं आहे जे आपले साथ देईल. पण एक अशा फेजमधून आपण जातो ना की आपण खूप खंबीर होतो. आणि हे हे खंबीर होणं म्हणजे काय तर स्वामींची कृपाच आहे. स्वामींच्या सेवेमुळे आपल्यामध्ये तितका खंबीरपणा येतो, आपण कुठल्याही गोष्टीला भीत नाही, कितीही मोठं संकट आलं तरी सुद्धा आपण डगमगत नाही. आणि हीच खरी स्वामींवरची श्रद्धा असते. आता असं म्हणत नाही की थोडी श्रद्धा, पण बऱ्याच जणांच्या वेळेस बऱ्याच जणांच्या मनामध्ये स्वामींची म्हणजे कुठलीही सेवा करत असताना शंका असते की हा माझी ही इच्छा पूर्ण होईल का. जर अशी शंका तुम्हाला यायला लागली ना तर समजायचं तुमची ती इच्छा कधीही पूर्ण होणार नाही. आपला स्वामींवरती इतका विश्वास हवा ना की आपल्याला शंभर टक्के वाटलं पाहिजे की नाही, आता माझी इच्छा स्वामी पूर्ण करणारच आहेत. पण अशा बाबतीत स्वामी नेहमी काही ना काही संकेत देतात. जेव्हा आपलं मन थोडंसं हेलकावे खात असतं की इच्छा पूर्ण होईल की नाही, तर स्वामी नक्कीच काहीतरी चांगला संदेश आपल्याला पाठवत असतात, सा चांगला संकेत आपल्याला देत असतात. आणि याचा अनुभव मला वाटतं बऱ्याचशा स्वामी भक्तांनी घेतलेला असेल की आपल्या मनात काहीतरी शंका आली आणि स्वामींनी त्यातून मार्ग दाखवला. तर अशांसाठीच खूप छान सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या सेवेच्या फक्त दहा ते पंधरा मिनिटाच्या सेवेच्या प्रभावामुळे तुमची इच्छा चोवीस तासात देखील पूर्ण होऊ शकते, इतकी ताकद या सेवेमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक देखील करा. तर मंडळी, आता प्रकट दिनानिमित्त गुरुचरित्राचं पारायण असो, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण असो, तारक मंत्राचं अनुष्ठान असो, अशा खूप साऱ्या सेवा स्वामींच्या आपण करत असतो. अगदी रोजच्या रोज काही जणांचं असं असतं की घरामध्ये स्वामींची मूर्ती असते, तर रोजच्या रोज त्या मूर्तीची सुद्धा सेवा घरामध्ये केली जाते. आता प्रत्येकालाच रोजच्या रोज करणं जमत नाही, नोकरीमुळे म्हणा, व्यवसायामुळे म्हणा, पण प्रकट दिनाच्या निमित्तानं संकल्प करतात काही की आता मी रोजच्या रोज स्वामींची सेवा करणार आहे. पण आता काही त्यातलेही काही जण असे असतात की नाही मिळत त्यांना सेवा करायला, रोज एक एक दीड दीड तास बसून नाही त्यांना पारायण वाच वाचायला जमत, तर अशांसाठी खूपच प्रभावी सेवा आहे. ती म्हणजे आहे स्वामींच्या नामस्मरणाची सेवा. म्हणजे अगदी काम करता करता, उठता बसता, प्रकट दिनानिमित्त तुम्हाला नाही कुठली सेवा करायला जमणार ना, तर काय करा, सकाळी जेव्हा तुम्ही ऑफिसला जा जाल, बसमध्ये म्हणा, तुम्ही किचनमध्ये काम करा तिथे म्हणा, ऑफिसमध्ये थोडासा ब्रेक मिळाला तिथे तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरणाला असं काही नाही की जपमाळच हवी, योग्य ठिकाणच हवं. आपल्या मनात श्रद्धा असेल, आपलं मन पवित्र असेल ना, तर आपण कुठेही नामस्मरण करू शकतो. अगदी आपल्या मोबाईलमध्ये स्वामींचा फोटो असा समोर ठेवून स्वामींकडे पाहून देखील आपण नामस्मरण करत असतो. पण हे नामस्मरण करताना आपल्याला एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे करायची आहे, ती म्हणजे आता तुमच्या मनात कुठली एखादी इच्छा असेल, काही तुम्हाला वा हवं असेल स्वामींकडून, किंवा तुम्हाला असं वाटत असेल की स्वामींनी तुमची ही इच्छा जी आहे ना ती पूर्ण करावी, तर नामस्मरणाआधी तुम्हाला नम्रपणे स्वामींसमोर हात जोडून तुमच्या मनातली इच्छा स्वामींना सांगायची आहे आणि ती इच्छा स्वामींनी पूर्ण करावी असं देखील स्वामींना सांगायचं आहे. आणि त्यानंतर ही इच्छा पूर्ण झाल्यानंतर एखादी सेवा मी स्वामी तुमची स्वइच्छेने मनोभावे करेल असं देखील स्वामींना सांगायचं आहे आणि स्वामींच्या नामस्मरणाला सुरुवात करायची आहे. आणि नामस्मरणाची ताकद खूप मोठी आहे. नामस्मरणाने अशक्य गोष्टी सुद्धा शक्य होतात, असाध्य गोष्टी सुद्धा साध्य होतात, इतकी ताकद नामस्मरणामध्ये आहे. यासाठी तुम्हाला कुठली पूजा मांडणी नकोय, कुठलं वाचन नकोय, कुठली जपमाळ नकोय, काहीही तुम्हाला लागणार नाही. अगदी बसल्या बसल्या काम करता करता तुम्ही नामस्मरणाची सेवा करू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करत असताना एक वे वेगळीच ऊर्जा आपल्या शरीरामध्ये पसरत असते, एक वेगळ्या प्रकारची सकारात्मकता आपल्या शरीरामध्ये येत असते. त्याचबरोबर एक वेगळ्या प्रकारची आपण म्हणतो ना ताकद, म्हणजे जेव्हा आपण स्वामींच्या नामस्मरणाला सुरुवात करतो ना, तर तेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्या आतून बदलायला चालू होतात असं वाटतं, म्हणजे की काही ना काही चांगलं नक्की होणार आहे. म्हणजे ही खरी स्वामींची सेवे स्वामी सेवेची म्हणजे थोडक्यात स्वामी सेवेचा संकेत असतो की पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची निर्माण होते. स्वामी सम स्वामी समर्थ नामाच्या जपाने सगळ्या सगळ्या ज्या अशक्य गोष्टी आहेत ना ते शक्य होताना मी स्वतः पाहिलेल्या आहेत. इतकी ताकद त्या स्वामी नामाच्या जपामध्ये आहे. नका तुम्ही कुठली सेवा करू, नाही ना जमत तुम्हाला, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. स्वामींच्या प्रकट दिनाच्या निमित्तानं आवर्जून जसा वेळ मिळेल तसा स्वामींच्या केंद्रात, मठात, दत्त महाराजांच्या मंदिरात कुठेही जाऊन या. घरात बसल्या झोप झोपण्याच्या वेळी कधीही तुम्हाला जेव्हा पाच दहा मिनिटं वेळ मिळेल तेव्हा स्वामी नामाचा जप करायचा. वाटल्यास तुम्ही स्वामींचा जो लिखित नामजप असतो तो देखील तो देखील तुमच्या वहीमध्ये लिहू शकता. म्हणजे लिख लिहून सुद्धा होतं आणि आपण मोठ्या मोठ्याने ते तोंडाने म्हणत सुद्धा असतो. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आपल्या घरामध्ये देखील त्यामुळे पसरत असते आणि सगळ्या सकारा सकारात्मक ज्या लहरी असतात ना तर त्या आपल्या घरामध्ये पसरतात आणि त्यामुळे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्या थांबलेल्या आहेत चांगल्या होण्याच्या, किंवा ज्या गोष्टी आहेत की ज्या खूप दिवसांपासून पूर्ण होत नाहीयेत तर त्या गोष्टी पूर्ण होण्याचे चान्सेस यामुळे वाढतात. खरंच खूप छान प्रभावी अशी ही सेवा आहे, नक्की करून पहा. प्रकट दिनानिमित्त कुठलीही सेवा करायला नाही मिळाली तरी नक्कीच तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा नामजप करा. जिथे तुम्हाला शक्य असेल मंदिरात बसून करा. दहा मिनिटं पंधरा मिनिटं वेळ आपण आपल्या स्वामींसाठी नक्कीच काढू शकतो. एखाद्या मंदिरात मठात बसा, तिथे तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा नामजप करा. पण तुम्हाला एखादी इच्छापूर्ती करायची असेल तर स्वामींना तुमची इच्छा नक्की सांगा आणि पहा तुम्हाला खूप छान संकेत स्वामी देऊन जातील. मनोभावे निर्मळ अंतःकरणाने तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता या सेवे ह्या ह्या सेवेचा सगळ्यात मोठा परिणाम होणार आहे तो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपल्या स्वतःवरती या सेवेचा परिणाम होतो. जेव्हा आपण स्वामी समर्थ महाराजांचा जप करतो ना तर तेव्हा आपल्या शरीरावरती शारीरिक आणि मानसिक देखील परिणाम होत असतो. आपलं मन एकदम आपलं मन बदलतं, खूप चांगल्या विचारांनी आपलं मन भरलं जातं. त्याचबरोबर आपल्याला काही शारीरिक व्याधी असतील ना तर त्यासुद्धा हळूहळू कमी व्हायला मदत होते. तर या अगोदर सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की भयंकर आठ ते दहा वर्ष मला मायग्रेन म्हणजे अर्ध डोकेदुखीचा त्रास होता आणि जेव्हापासून स्वामी सेवेमध्ये आले, स्वामी समर्थांचा नामजप असो, तारक मंत्र असो, स्वामी समर्थ महाराजांचं पारायण असो, या सगळ्या गोष्टींमुळे आता नव्वद टक्के जे माझे मायग्रेन आहे ना ते कमी झालेलं आहे. इतकी ताकद या नामस्मरणामध्ये आहे. कारण इतका भयंकर त्रास होतो या आजारामध्ये, ज्यांना आहे त्यांना माहिती असेल. त्यामुळे खरं सांगते, तुमच्या सुद्धा आयुष्यात काही अडचणी असतील, अगदी शारीरिक नाही पण मानसिक त्रास तुम्हाला असेल, तुम काही अगदी बिझनेस संदर्भात, नोकरी संबंधात, शिक्षणासंबंधित, घरातील वादविवादांसंबंधित, म्हणजे अगदी कुठलीही समस्या असो, स्वामींना सांगा, स्वामी त्या समस्येतून आपल्याला नक्की बाहेर काढतात. फक्त आपला विश्वास आहे ना तो स्वामींवरचा, तो अटळ हवा. तर ही छोटीशी सेवा नक्की करून पहा प्रकट दिना दिनाच्या निमित्तानं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.